भाग 1. कुटुंबासाठी सर्वस्व देणारा वृश्चिक स्वभाव. वृश्चिक राशीचा स्वभाव बाहेरून कठोर, गूढ आणि थोडासा रागीट वाटू शकतो, पण त्यांच्या हृदयात कुटुंबासाठी अपार प्रेम आणि जबाबदारीची भावना असते. वृश्चिक व्यक्ती कुटुंबाला फक्त आपलं कर्तव्य मानत नाही, तर आपलं जीवनाचं केंद्र मानतो. आईवडील, पत्नी किंवा पती, मुले, भावंडे हे सगळे त्याच्या आयुष्याचा मुख्य आधार असतात. वृश्चिक व्यक्ती आपल्या लोकांसाठी स्वतःचा वेळ, सुख आणि स्वप्न त्यागायला तयार असतो. ऑफिसमध्ये तो कितीही मोठ्या पदावर असो, बाहेर कितीही कठोर दिसत असो, पण घरी आल्यावर तो वेगळाच असतो, प्रेमळ, काळजीवाहू आणि समर्पित. मुलांसाठी तो मित्र बनतो, पत्नी किंवा पतीसाठी आधारस्तंभ बनतो आणि आई वडिलांसाठी संरक्षणाची ढाल बनतो. कधी कधी वृश्चिक लोक खूप पझेसिव्ह वाटतात, पण हे त्यांच्या प्रेमाचं चिन्ह असतं. त्यांना आपल्या माणसांची सुरक्षितता आणि आनंद सर्वात महत्त्वाचा वाटतो. त्यामुळेच ते कुटुंबासाठी कठोर निर्णयही घेतात, संघर्ष करतात आणि संकटात पुढे उभे राहतात. वृश्चिक व्यक्तीसाठी घर म्हणजे फक्त चार भिंती नाही, तर भावना, आठवणी आणि प्रेमाचं मंदिर असतं. म्हणूनच ते कुटुंबासाठी सर्वस्व देतात आणि आपल्या घराला खऱ्या अर्थाने घरपण देतात. भाग 2. नात्यांमध्ये खोल आणि निष्ठावान प्रेम. वृश्चिक राशीचे लोक प्रेमाकडे फार गंभीरपणे पाहतात. त्यांच्यासाठी प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, तर आयुष्यभराची बांधिलकी असते. ते वरवर प्रेम दाखवत नाहीत, पण जेव्हा मनापासून प्रेम करतात तेव्हा पूर्ण समर्पणाने करतात. वृश्चिक व्यक्ती आपल्या जोडीदारावर, कुटुंबावर आणि मित्रांवर पूर्ण विश्वास ठेवते आणि त्यांच्याकडूनही तसाच प्रामाणिकपणा अपेक्षित ठेवते. वृश्चिक लोकांना खोटेपणा, फसवणूक आणि दुटप्पी वागणूक अजिबात आवडत नाही. जर कोणी त्यांच्या विश्वासाला तडा दिला तर त्यांना फार दुःख होतं. पण जेव्हा कोणी त्यांचा विश्वास जिंकतो तेव्हा ते त्या व्यक्तीसाठी काहीही करण्यास तयार असतात. पती किंवा पत्नी म्हणून ते अत्यंत निष्ठावान असतात. ते आपल्या जोडीदाराला मानसिक, भावनिक आणि आर्थिक आधार देतात. कधी कधी वृश्चिक लोक पझेसिव्ह वाटतात, पण हे त्यांच्या प्रेमाची तीव्रता दर्शवते. त्यांना आपल्या माणसांची काळजी असते, म्हणून ते त्यांना गमावण्याची भीती बाळगतात. त्यांच्या प्रेमात खोली असते, स्थिरता असते आणि दीर्घकालीन कमिटमेंट असतो. वृश्चिक व्यक्ती प्रेमात विश्वास ठेवते, नात्यांमध्ये प्रामाणिक राहते आणि आपल्या लोकांसाठी शेवटपर्यंत उभी राहते. म्हणूनच त्यांच्या घरात नाती मजबूत, टिकाऊ आणि विश्वासाने भरलेली असतात. भाग 3. घरासाठी ढाल बनणारे वृश्चिक लोक. वृश्चिक राशीचे लोक स्वभावाने लढवय्ये आणि निर्धाराचे असतात. त्यांच्यासाठी कुटुंब म्हणजे सर्वात मोठी जबाबदारी आणि पवित्र कर्तव्य असते. जेव्हा घरावर संकट येतं तेव्हा वृश्चिक व्यक्ती मागे हटत नाही, तर सर्वात आधी पुढे उभी राहते. आर्थिक अडचण असो, समाजातील विरोध असो, आरोग्याची समस्या असो किंवा कौटुंबिक संघर्ष असो, ते कधीही पळ काढत नाहीत. वृश्चिक लोक घरासाठी ढाल बनतात. ते आपल्या कुटुंबाला कोणत्याही वाईट गोष्टीपासून वाचवण्याचा प्रयत्न करतात.
घरातील सदस्यांना मानसिक आणि शारीरिक सुरक्षितता मिळावी यासाठी ते सतत जागरूक असतात. पती म्हणून ते पत्नी आणि मुलांसाठी मजबूत आधार बनतात, तर मुलगा किंवा मुलगी म्हणून ते आई वडिलांसाठी संरक्षणाची भावना निर्माण करतात. वृश्चिक व्यक्ती कठोर निर्णय घेण्यास घाबरत नाही. कधी कधी त्यांना कठोर वाटावं लागतं, पण त्यामागे कुटुंबाचं भलं असतं. त्यांच्या स्वभावात नैसर्गिक नेतृत्व आणि संरक्षणाची भावना असते. त्यामुळे घरातील लोकांना असं वाटतं की आपल्यासाठी कुणीतरी उभा आहे. वृश्चिक लोकांच्या उपस्थितीत घरात सुरक्षिततेची, विश्वासाची आणि स्थैर्याची भावना निर्माण होते. म्हणूनच ते आपल्या घरासाठी खऱ्या अर्थाने ढाल बनतात. भाग 4, भावनिक खोलपणा आणि समजूतदारपणा. वृश्चिक राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खूप खोल आणि संवेदनशील असतात. ते वरवर शांत दिसतात, पण त्यांच्या मनात भावनांचा मोठा समुद्र असतो. इतर लोक जिथे फक्त शब्द ऐकतात, तिथे वृश्चिक व्यक्ती भावना समजून घेते. कोणाच्या डोळ्यातील दुःख, चेहऱ्यावरची चिंता किंवा आवाजातील थरथर ते सहज ओळखू शकतात. घरात कोणी दुःखी असेल तर वृश्चिक व्यक्ती लगेच जाणते की काहीतरी बरोबर नाही. ती विचारते, काय झालं? सांग, मी आहे ना. हा एक साधा वाक्य घरातील माणसाला मोठा आधार देतो. पती किंवा पत्नी म्हणून ते जोडीदाराच्या भावना समजून घेतात, मुलांच्या मनातल्या भीती ओळखतात आणि आई वडिलांच्या चिंता कमी करण्याचा प्रयत्न करतात. वृश्चिक लोक समजूतदार असतात. ते लगेच निर्णय घेत नाहीत, आधी परिस्थिती समजून घेतात. भांडण झालं तरी ते नातं तोडण्याऐवजी संवाद साधण्यावर विश्वास ठेवतात. त्यांच्या समजूतदारपणामुळे घरात गैरसमज कमी होतात आणि प्रेम टिकून राहतं. वृश्चिक व्यक्ती घरात इमोशनल बॉन्डिंग निर्माण करते. घरातील लोकांना असं वाटतं की इथे आपल्याला समजून घेणारा माणूस आहे. म्हणूनच त्यांच्या घरात नाती फक्त रक्ताने नाही, तर भावनांनी जोडलेली असतात. भाग 5, आर्थिक जबाबदारी आणि नियोजन. वृश्चिक लोक घराचा मजबूत पाया कसा बनवतात? वृश्चिक राशीचे लोक आर्थिक बाबतीत खूप गंभीर आणि दूरदृष्टी असलेले असतात. त्यांना माहीत असते की आजची मेहनत उद्याच्या सुरक्षिततेसाठी असते. म्हणूनच ते खर्च करताना विचार करतात, बचत करताना शिस्त पाळतात आणि गुंतवणूक करताना भविष्याचा विचार करतात. त्यांच्या मनात एकच विचार असतो, माझ्या कुटुंबाला कधीही आर्थिक संकट येऊ नये. घरात अचानक आजार, मुलांचे शिक्षण, लग्न, घर बांधणे किंवा व्यवसाय सुरू करणे या सर्वांसाठी पैसा लागतो. वृश्चिक लोक आधीच नियोजन करतात. ते महिन्याला ठराविक रक्कम बचत खात्यात, विमा, SIP, FD किंवा इतर गुंतवणुकीत टाकतात. त्यामुळे कुटुंबाला एक आर्थिक सुरक्षितता मिळते. वास्तविक जीवनात असे अनेक वृश्चिक लोक दिसतात जे स्वतःच्या गरजा कमी करून मुलांच्या भविष्यावर खर्च करतात. माझ्या मुलाला उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे, माझ्या पत्नीला कधीही पैशासाठी कोणाकडे हात पसरावा लागू नये, असा त्यांचा ठाम विचार असतो.
त्यामुळे ते मेहनत, ओव्हरटाईम, साईड बिझनेस काहीही करायला तयार असतात. वृश्चिक लोक उधळपट्टीला फारसा पसंत करत नाहीत. ते लक्झरीपेक्षा सुरक्षिततेला प्राधान्य देतात. कधी कधी लोक त्यांना कंजूस समजतात, पण प्रत्यक्षात ते भविष्याची तयारी करत असतात. त्यांच्या आर्थिक नियोजनामुळे घरात शांतता, स्थिरता आणि विश्वास निर्माण होतो. अशा प्रकारे वृश्चिक राशीचे लोक घराचा आर्थिक स्तंभ बनतात. पैसा हा केवळ सुखासाठी नाही, तर सुरक्षित आणि आनंदी कुटुंबासाठी आवश्यक आहे, हे ते चांगल्या प्रकारे समजून घेतात. त्यामुळेच त्यांच्या घरात आर्थिक शहाणपणामुळे सुख, शांती नांदते. भाग 6. संघर्षातही नातं न सोडणारी वृश्चिक निष्ठा. वृश्चिक राशीचे लोक नात्यांमध्ये अत्यंत निष्ठावान असतात. एकदा त्यांनी कोणाला आपलंसं मानलं की ते व्यक्ती त्यांच्या हृदयात कायमची स्थान मिळवते. सुखात तर सगळे सोबत असतात, पण दुःख, संघर्ष आणि संकटाच्या काळात जो साथ देतो तोच खरा आपला असतो आणि वृश्चिक लोक याच कसोटीवर खरे उतरतात. कुटुंबात मतभेद, आर्थिक अडचणी, आजार, सामाजिक दबाव किंवा भावनिक दुखापत आली तरी वृश्चिक लोक नातं तोडण्याचा विचार करत नाहीत. ते म्हणतात, समस्या सुटू शकतात, पण नातं तुटलं तर आयुष्य रिकामं होतं. म्हणून ते संवाद साधतात, समजून घेतात आणि परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक जीवनात अनेक वृश्चिक पत्नी, पती किंवा पालक असे दिसतात, जे कठीण परिस्थितीतही कुटुंबाला धरून ठेवतात. पती बेरोजगार झाला, व्यवसायात तोटा झाला किंवा घरात आजारपण आलं तरी ते हार मानत नाहीत. ते भावनिक आधार देतात, धैर्य देतात आणि म्हणतात, आपण हे सगळं मिळून पार करू. वृश्चिक लोकांची ही निष्ठा कधी कधी त्यांना भावनिक त्रास देते, कारण ते जास्त अपेक्षा ठेवतात आणि जास्त जोडले जातात. पण त्यांचा हाच गुणधर्म घराला मजबूत बनवतो. नात्यांमध्ये विश्वास, सुरक्षितता आणि स्थिरता निर्माण होते. संघर्षात पळून जाण्याऐवजी सामना करून नातं वाचवणारे वृश्चिक लोक घरासाठी एक आधारस्तंभ बनतात. त्यांच्या निष्ठेमुळे घर हे केवळ चार भिंतींचं नाही, तर प्रेम आणि विश्वासाचं मंदिर बनतं. भाग 7. घराला स्वर्ग बनवणारे गुण. वृश्चिक राशीचे लोक घराला केवळ राहण्याची जागा नाही, तर प्रेम, सुरक्षितता आणि आनंदाचं स्वर्गस्थान बनवतात. त्यांच्या स्वभावातली खोल समज, भावनिक बुद्धिमत्ता आणि जबाबदारीची जाणीव घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. ते प्रत्येक सदस्याच्या भावना ओळखतात आणि गरजेनुसार साथ देतात. वृश्चिक लोक घरात शिस्त आणि स्थिरता आणतात. वेळेवर काम, स्वच्छता, आर्थिक नियोजन आणि कुटुंबासाठी वेळ देणं या सगळ्याला ते महत्त्व देतात. त्यांना माहीत असतं की लहान लहान सवयींमधूनच मोठं सुख तयार होतं. त्यामुळे ते घरात नियम बनवतात, पण प्रेमाने आणि समजुतीने. त्यांचा एक खास गुण म्हणजे गोपनीयता आणि विश्वास.
घरातील समस्या बाहेर नेण्यापेक्षा ते घरातच सोडवतात. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना सुरक्षित वाटतं. इथे मी स्वतःसारखा राहू शकतो अशी भावना घरात तयार होते आणि हेच स्वर्गासारखं घर असतं. वास्तविक जीवनात अनेक वृश्चिक आईवडील, पती, पत्नी किंवा मुले घरात हसत खेळत वातावरण ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. लहान सरप्राईज, कौतुकाचे शब्द, एकत्र जेवण, मुलांसोबत वेळ या छोट्या गोष्टींमुळे घरात आनंद वाढतो. वृश्चिक लोक संकटात कुटुंबासाठी ढाल बनतात आणि सुखात आनंद दुप्पट करतात. त्यांच्या प्रेमळ पण मजबूत स्वभावामुळे घर हे केवळ वास्तू नसून मनाला शांती देणारं स्वर्ग बनतं. भाग 8. आध्यात्मिक संदेश आणि जीवन तत्वज्ञान. वृश्चिक राशीचे लोक केवळ भौतिक गोष्टींमध्येच नाही, तर आध्यात्मिक आणि तात्विक विचारांमध्येही खोल असतात. त्यांच्या आयुष्यातील अनुभव त्यांना शिकवतात की पैसा, यश आणि मान सन्मान तात्पुरते असतात, पण नातं, मूल्य आणि अंतःकरणाची शांती ही खरी संपत्ती आहे. वृश्चिक लोक जीवनाकडे एक गंभीर दृष्टिकोनातून पाहतात. संकट, अपयश, धोका किंवा विश्वासघात यांनी ते तुटत नाहीत, उलट ते अधिक परिपक्व होतात. त्यांचा विश्वास असतो की प्रत्येक अंधारामागे प्रकाश असतो आणि प्रत्येक संघर्षातून आत्मशक्ती वाढते. म्हणूनच ते कर्म, श्रद्धा आणि संयम यांना महत्त्व देतात. घरात ते मुलांना आणि कुटुंबाला जीवनमूल्ये शिकवतात, प्रामाणिकपणा, कृतज्ञता, संयम आणि करुणा. ते सांगतात, मोठं घर, मोठी कार नाही, मोठं मन आणि स्वच्छ मन हेच खरे सुख आहे. त्यामुळे त्यांच्या घरात आध्यात्मिक शांती आणि नैतिक संस्कार तयार होतात. वास्तविक जीवनात अनेक वृश्चिक लोक ध्यान, प्रार्थना, ग्रंथ वाचन किंवा सेवा कार्याकडे आकर्षित होतात. ते मन शांत ठेवण्यासाठी आणि जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी अंतर्मुख होतात. ही आध्यात्मिक प्रवृत्ती त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला मानसिक स्थिरता देते. शेवटचा संदेश, जर तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही घराचे रक्षक, आधारस्तंभ आणि आत्मा आहात. जर तुमच्या घरात वृश्चिक राशीचा व्यक्ती असेल तर समजा देवाने तुमच्या घरात एक देवदूत पाठवला आहे. देव तुमच्या घराला स्वर्ग बनवो. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.